नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र राज्यातील राज्य उत्पादन शुल्क विभागाचं सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आलेलं जे महत्त्वाचं प्रसिद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागात त्रेपन्न पदांची चपराशी म्हणजे गट ड सेवा भरती प्रक्रिया जी आहे टी सी एस मार्फत जी आहे ही राबवण्यात आली होती. तर त्या परीक्षेमध्ये पात्र झालेल्या उमेदवाराची अंतिम निवड यादी व प्रत्यक्ष यादी कार्यालयाच्या संकेतस्थळावर म्हणजे ऑफिशियल वेबसाईटवर जे आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली. चपराशी म्हणजे पिऊन या पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे त्याच्यामध्ये पात्र झालेल्या नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. तर इथं उमेदवाराचं अर्ज क्रमांक आहे, उमेदवाराचं नाव आहे, मूळ प्रवर्ग आहे, नियुक्तीची शिफारस प्रवर्ग आहे, एकूण गुण आहेत आणि शिफारस झालेले जे कार्यालय आहे तर त्याच्यानुसार यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. महाराष्ट्र राज्यातील राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये पात्र झालेल्या उमेदवाराची नावाची यादी याच्यासोबत जोडण्यात आलेली आहे. वरील उमेदवारांना त्यांच्या नावासमोर शिफारस केलेल्या कार्यालयात संपर्क साधायचा आहे. त्याच्यासोबतच जे आहे त्यांचं जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन वगैरे जे आहे तर ते कागदपत्र पडताळणी आयुक्तालय कार्यालयाच्या करण्यात आलेले नाही. त्याची शिफारस केवळ त्यांना सदर पदाच्या परीक्षेअंती प्राप्त झालेल्या गुणांवर करण्यात आलेले आहे. त्यामुळे नियुक्ती प्राधिकारी संबंधित अधीक्षक यांनी जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे उपरोक्त शिफारस केलेल्या उमेदवारांच्या मूळ कागदपत्राची जाट पडताळणी, त्यानंतर प्रमाणपत्र, त्यानंतर जाहिरातीमध्ये नमूद केलेले नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र पडताळणी करावी व तदनंतर नियुक्ती संबंधित पुढील आवश्यक ती कार्यवाही करावी. याच्या संदर्भातले पण माहिती याच्यामध्ये देण्यात आलेले. राज्य उत्पादन शुल्क विभागामध्ये जी गट ड संवर्गासाठी झालेली परीक्षा आहे तर त्याच्यामधल्या पात्र उमेदवाराची ही आलेली यादी आहे आणि त्यांना मिळाले जे ऑफिस आहे तर त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. Thanks for the watching.